माझे सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आकस्मत मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑफिस तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस मध्ये रोजी दाखल करण्यात आलेला होता त्यामध्ये मयत नामे अभिजीत राजेंद्र सांबरे राना राजरत्न नगर सिडको नाशिक येथील होता त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता त्या अनुषंगाने नाशिक क्राईम युनिट टू कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की सदरचा आकाशमक मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपीनामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे त्या अनुषंगाने पी आय श्री विद्याधर श्रीमनवार आणि ए पी आय समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या आकाशमात वृत्तीच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तात तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदार मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रनमाळ या ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे त्यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि महेर यांनी सोबत मध्यप्राशन केले त्यासोबतच त्यांचे या पूर्वीचे जे आर्थिक देवाण घेवाणीवर वाद झालेले होते ते विकोपाला गेले त्यातून ते त्यांनी केला आणि केल्यानंतर हे कोपरगाव तालुका पोलिसांच्या हाती टाकले त्यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस कर